नमस्कार फ्रेंड्स, सातबारा किचन आणि बरंच काही प्रस्तुत करीत आहे बहिणाबाई चौधरी यांची आज माहेराले जाणं ही अतिशय हृदयस्पर्शी कविता. सासरी गेलेल्या स्त्रीचं मन नेहमी सासर आणि माहेर या दोन्ही ठिकाणी हिंदोळत असतं. सासरी ती किती जरी सुखी असली तरी ती अंतर्मनाने माहेरच्या सुखदुःखात गुंतलेली असते. म्हणूनच म्हटलं जातं, मुलगी ही सासरी माहेरी दोन्ही घरी प्रकाश देणारी पणती असते. याचं वर्णन बहिणाबाई यांनी अतिशय बुद्धिचातुर्याने केलेले आहे. वाटेत चालता चालता तिला काटा बोचला तरी समजत नाही, दगड लागून पायाला ठेच कधी लागली हेही कळत नाही. ही दगड लागला तर लागू दे, माहेरच्या वाटेवरचाच आहे ना तो. हेच वर्णन आपण बहिणाबाई चौधरी यांच्या आज माहेराले जाणं या कवितेतून ऐकूया. आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं. झाली झाली ओ पहाट, आली आली डोळ्या पुढे माझ्या माहेराची वाट. झाली झाली ओ पहाट, आली आली डोळ्या पुढे माझ्या माहेराची वाट. आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं. माझं माहेर माहेर सदा गाणं तुझ्या ओठी, मग माहेरून आली सासराला कशासाठी. माझं माहेर माहेर सदा गाणं तुझ्या ओठी, मग माहेरून आली सासराला कशासाठी. अरे लागले डोहाळे सांगे शेतातली माटी, गाते माहेराचं गाणं लेक येईल रे पोटी. अरे लागले डोहाळे सांगे शेतातली माटी, गाते माहेराचं गाणं लेक येईल रे पोटी.
आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं. देरे देरे योग्या धान, ऐक काय मी सांगते. लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते. देरे देरे योग्या ध्यान, ऐक काय मी सांगते. लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते. आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं. माझ्या माहेराच्या वाटे जरी आले पायी फोड, पाय चालले चालले अशी माहेराची ओढ. माझ्या माहेराच्या वाटे जरी आले पायी फोड, पाय चालले चालले अशी माहेराची ओढ. आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं. गेलं बाईचं फाटूक, आग गाडीचं येणं झालं. गेले कशाची अटक. गेलं बाईचं फाटूक, आग गाडीचं येणं झालं. गेले कशाची अटक. माझ्या माहेराच्या वाटे जरी लागल्या रे ठेचा, वाटेवरच्या दगडा तुले फुटली रे वाचा. माझ्या माहेराच्या वाटे जरी लागल्या रे ठेचा, वाटवरच्या दगडा तुले फुटली रे वाचा. आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं.
नीट जाय माय बाई, नक करू धडपड, तुझ्याच मी माहेराच्या वाटवरला दगड. नीट जाय माय बाई, नको करू धडपड, तुझ्याच मी माहेराच्या वाटवरला दगड. आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं. माझ्या माहेराच्या वाटे मले लागली उचकी, आली उडत उडत एक दिसली सायंकी. माझ्या माहेराच्या वाटे मले लागली उचकी, आली उडत उडत एक दिसली सायंकी. आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं, आज माहेराले जाणं. उठ उठ भीमाबाई, काय घरात बसली, अर गुरु माय रोट्या लेक बहिणाबाई आली. उठ उठ भीमाबाई, काय घरात बसली, अर गुरु माय रोट्या लेक बहिणाबाई आली.